नमस्कार मंडळी, कशा आहे तुम्ही सर्वजण? मजेत आहे ना? आम्ही पण खूप मजेत आहोत आणि स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल Marathi Vlogger Dipaliवर. तर फ्रेंड्स, आता वाजलेले आहे संध्याकाळचे साडेसहा, दिवे वगैरे लावून झालेले आहे. तर आत्ताच आई आहे ना बाहेर गेलेले आहेत पापड आणण्यासाठी, कारण की त्या दिवशी मी तुम्हाला सांगितलं होतं की बा आम्ही यांना यावेळेस पापड घरी बनवणार नाही आहे, तांदूळाचे विकत आणणार आहोत. मागच्या वर्षी पण विकत आणले होते, तर मागच्या वर्षीचे इतके आम्हाला आवडले नव्हते, पण यावेळेस कसं आहे ते थोडेसे फिके झाले होते. फिके म्हणजे खूपच फिके झाले होते की त्याच्यामध्ये मीठ आम्हाला बरोबर म्हणजे चव तर नव्हतीच त्या पापडांना. तर म्हणून मग आहे ना इच्छा नव्हती की बा यावेळेस टाकायचे की नाही टाकायचे, पण आईनी आहे ना त्या काकूंना सांगितलं होतं की बा आम्हाला कसं फिके पापड आमच्या इथं कोणीच खात नाही, तिखट खातात. तर म्हणून मग यावेळेस आहे ना त्या काकूंनी आम्हाला ठेचा वगैरे टाकून मस्त मीठ वगैरे घालून पापड करून दिलेले आहेत. तर आता आई गेलेले आहेत त्या काकूंकडे पापड आणण्यासाठी. तर आई आल्यानंतर मग मी तुम्हाला दाखवणार की बा त्या काकूंनी कसे पापड केलेले आहेत आणि झाल्यानंतर मग म्हणजे जर झालं तर मग मी तुम्हाला तळून पण दाखवणार की बा कशी चव लागत आहे. तर आज इच्छा होत आहे पाणीपुरी खाण्याची, तर मी आहे ना पाणीपुरी बाहेरून विकत आणणार नाही आहे. आज मी पाणीपुरी आहे ना घरीच बनवणार आहे, कारण की मला माझ्या ताईने सांगितलं तीन नंबरच्या की बा पाणीपुरी घरी कशी बनवायची असते. तर कारण की ती नेहमी घरी बनवते, म्हणजे काही पण बनवायचं असलं ना, आलूबोंडे, समोसे, कचोऱ्या, काही पण पाणीपुरी वगैरे काही पण बनवायचं असलं ना तर ती घरीच बनवत असते. तर आता कसं बाहेरचं तर यांनी मला नाही सांगितलं खायला, तर म्हणून मग मी यांना आज पाणी पण घरीच बनवणार आहे आणि पाणीपुरीची जी पुरी आहे ना हे पण मी घरीच बनवणार आहे. तर सकाळीच आईने यांना पुदिना आणला होता बाजूच्या काकूच्या इथून, तर पुदिना पण आहे. तर सर्वात अगोदर मी आहे ना पुरीचा जो गोळा आहे ना हा तयार करून घेते, त्याच्यानंतर मग पाणी तयार करणार.
पहा हे सगळे हे हे दोन साबुदाणा आलू आणि हे लाल मक्याचे तळून पहा म्हणे, तुम्हाला आवडलं तर पाहिजे म्हणे.
कोणते कोणते हे? हां, अच्छा ठीक आहे.
आणि हे हे तांदूळाचे.
आणि हे आपले तांदूळाचे आहे, यावेळेस चांगले बनवले की नाही, म्हणजे असे पांढरे पांढरे.
हां, तिखट टाकलं म्हणे मी, आता तुम्ही पहा म्हणे खाऊन, तुम्हाला पाहिजे असेल तर मग.
हां, किती पाहिजे तुम्हाला तो? हा, आणि मागच्या वर्षी थोडीशी जाड होती की नाही, यावर्षी असे पातळ पातळ वाटून राहिलं मस्त.
हम्म, पातळ केलं तिनं. आता गर्दी कमी आहे म्हणे, मग एवढी गर्दी वाढली म्हणे आमच्या गर्दीतल्या लोकांची, आता सध्या सगळ्या कामाला चालल्या म्हणे.
हाव ना. हां, तर आता तीन पापड तांदूळाचे तळून बघते आणि दोन पापड हे साबुदाणा आलूचे आणि हे तीन पापड मक्याचे. चलो बघू आता कसे निघतात. तर चला, तर आता कढईमध्ये तेल घेऊन घेते मी गरम होण्यासाठी आणि त्यानंतर मग पापड तळून काढणार. तर इकडे मी आहे ना पाणीपुरीची जी गोळा होता ना हा भिजवून ठेवलेला आहे. माझ्या ताईने मला जसं सांगितलं मी तसंच केलेलं आहे. एक वाटी कणिक घेतली आणि अर्धी एक वाटी आहे ना रवा घेतलेला आहे, कारण की कसं आहे माझ्या इथे ना जाड म्हणजे असं जाड कणिक असते ना, पीठ म्हणतो आपण जाडवाला, ते नव्हतं, म्हणून मग ताईने मला त्याच्यामध्ये रवा टाकायला सांगितला अर्धी वाटी. तर आता कसं आम्ही तिघंजणं खाणार आहोत पाणीपुरी, हे तर खात नाहीत आणि यांना आवडत पण नाही, तर म्हणून मग आता आमच्या तिघांपुरतीच मी पाणीपुरी बनवणार आहोत. तर इथे आता पंधरा वीस मिनटं झाले असतील मी हा कणकेचा गोळा आहे ना हा भिजवून ठेवलेला आहे. आणखीन पंधरा वीस मिनटं होऊ देते, चांगल्यापैकी मुरू देते कणकीच्या गोळ्याला आणि त्याच्यानंतर मग पाणीपुरी ची जी पुरी आहे ना हे बनवणार मी. तर चला आता तेल घेऊन घेते आणि तिथपर्यंत मग पापडच तळते, पण पप्पांना पण खायला देते आणि आम्ही पण खाऊ. हां, हे तीन तळले मी.
हा
हा तो हा वरचा आहे ना हा साबुदाण्याचा आहे, खालचा मक्याचा आणि त्याच्या खालचा याचा आहे तांदूळाचा.
हा हा तांदूळाचा तांदूळ मस्त पांढरा पांढरा दिसून राहिला.
का बरं खाऊन पानं खाऊन मी तळतो मग बाकीचे. तो आलूचा आहे, आलू साबुदाणा.
हम्म.
तांदूळाचा यावेळेस चांगला वाटून राहिला पण है ना, पांढरा पांढरा आलेला आहे तो एकदम असा पातळ आहे एकदम.
हम्म. पातळ आहे.
हम्म म्हणजे जास्त असं मागच्या वर्षी कसे असे जाड आले होते ते आणि मीठ नव्हती तिखट नव्हतं काहीच नव्हतं वाटून राहिलं. तर कसे आहे तिखट वगैरे बरोबर आहे ना यावेळेस?
तिखट टाकलं म्हणे ते म्हणे, पण जरा मी पिकेच वाटून राहिली म्हणे.
फिके मग त्याच्यामध्ये
एवढ्या एवढ्या मिरच्या टाकल्या म्हणे, त्या चण मिरच्या जे टाकल्या म्हणे तर त्यांना चांगले येतात म्हणे.
मग चणमिरची मी तुम्हाला पहिलेच म्हटलं तर.
हा
सर्व पापड मी ना आता तळून घेतले, आईला अगोदर खायला दिले, आईला तिकडे खात आहेत. तर आता मी पण खाऊन बघते. तसं तर मी ना हा तांदूळाचा खाऊन बघितलेला आहे, पण तरी मला ना तिखट खूपच कमी वाटत आहे, कारण की मागच्या वर्षी पण त्या काकूने तसंच फिक्की दिली होते आणि या वर्षी पण त्यांनी म्हटलं तिखट टाकलेलं आहे. तिखट तर हिरवंवाले दिसत आहे, पण जसे आम्हाला तिखट पाहिजे ना तसे नाही, म्हणजे आमची उर्वी खाऊ शकते अशा प्रकारचे पापड झालेले आहेत. तर बघू आता पुढच्या वेळेस मी ना ग म्हणजे घरचंच पीठ वगैरे त्या काकूंना देणार आहे, तर त्याच्यामध्ये जे हिरवं तिखट वगैरे आहे ना हे सर्व मी मिक्स करून देणार, कारण की कसं आहे खूप फिके झालेले आहेत आणि फिके कसे मग हे फक्त आंब्याच्या रसासोबत खाता येतील अशा प्रकारचे आहेत हे. तर आम्हाला कसं पापड खिचडीसोबत पण खायला पाहिजे, तर थोडीशी तिखटच पाहिजेत. तर म्हणून मग आता एवढे फिनिश करून घेऊ, त्याच्यानंतर मग त्या काकूंना मी घरचं पीठ देणार, तर त्याच्यामध्ये तिखट मी जास्तच टाकणार आहे. तर चला आता हा मक्याचा पापड कसा झालेला आहे, त्याच्यानंतर आलू आणि साबुदाण्याचा पापड कसा झालेला आहे हे खाऊन बघते मी, आणि त्याच्यानंतर मग पाणीपुरी बनवायला घेणार, कारण की आता सव्वा सात वाजलेले आहेत. अगोदर पाणी बनवून घेते मी, त्यानंतर मग पुरी बनवणार आहे. हला छोटे छोटे अगोदर मी यांना दोन पापडी यांना हे तळून बघितली, खूप छानपैकी फुगलेली आहे ती. आता आई इकडे दुसरी बनवतात.
ते टाकले आहे.
हां ते थोडीशी हे टाकाल तिला कणिक,
हं.
ताजा हळू एक एक टाका लागते इथे,
ते टाकले आहे.
नाही कणिक घ्या लागते ना त्याच्यावर, रवा आहे ना त्याच्यामध्ये. मी काऊन बनवून ठेवली म्हटलं पहिले पाणी बनवून देतो, आलू लावून देतो. हे पाणी शिवून दिलं, फुगून नाही राहिले ते, नरम होऊन राहिले ते.
थांबा, पहिले मी आलू लावून देतो आणि नंतर बनवतो मग हे गरम गरम. तर अगोदर मी आहे ना पाणीपुरीचं जे पाणी आहे ना हे बनवून घेते. तर इथे मी आहे ना गॅस बंद करून घेतलेला आहे. आईला सांगितलं अगोदर पाणीपुरीचं पाणी बनवते, त्याच्यानंतर मग शांततेने आहे ना जे पुरी आहे ना हे बनवणार मी. तर इथे मला आईने कुकर लावून दिलेले आहे बटाट्याचा. तर तो कुकर मी अगोदर आहे ना गॅसवर चढून देते, दोन तीन शिट्ट्या होऊ देते आणि कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत दुसरीकडे मग मी आता आहे ना पाणीपुरीचं पाणी पण बनवून घेते. तर पाणीपुरीचं पाणी बनवण्यासाठी इथे मी घेत आहे चार हिरवी मिरची. तर कारण की आम्ही तिघच जण आहो आणि आईला जास्त तिखट पाहिजे नाही पा पाणीपुरीचं पाणी, म्हणून मग मी चार हिरवी मिरची घेतली. आणि मग नंतर लक्षात आलं की चला बा एक आणखीन टाकून देते. तर इथे मी आहे ना पाच हिरवी मिरची घेतलेली आहे. आणि त्याच्यानंतर मग आईने आहे ना सकाळी समोरच्या काकूच्या इथनं आहे ना पुदिना आणलेला आहे आणि पुदिना पण मी याच्यामध्ये टाकणार आहे. पण त्याच्या अगोदर याच्यामध्ये टाकलेलं आहे मी दोन तुकडे अद्रकचे, कारण की अद्रक खायला खूप छान असते आणि त्याच्यामुळे आहे ना आपलं पोट पण छान राहते, म्हणून मग मी आहे ना दोन अद्रकचे तुकडे घेतलेले आहेत. आणि इथे आता मी ॲड करत आहे पुदिना आणि पुदिना मी थोडासा जास्तच घेत आहे, कारण की पुदिन्याने आहे ना पाणीपुरीचं जे पाणी आहे ना हे हे प्यायला पण खूप छान लागते आणि तसं पण आहे ना पप्पांना पाणीपुरीचं पाणी आहे ना खूप आवडते, तर म्हणून मग मी थोडंसं एक्स्ट्राच बनवणार आहे. तर चला आता त्याच्यानंतर टाकत आहे मी थोडीशी कोथिंबीर, कारण की ना कोथिंबीर आहे ना मी वरून टाकणार नाही आहे, मिक्सरमधूनच पूर्ण बारीक काढून घेते. तर थोडीशी मी एक्स्ट्राची कोथिंबीर इथे घेतलेली आहे मिक्सरच्या पॉटमध्ये. आता हे सर्व ड डबे आहेत ना हे साईडला करून घेते. त्याच्यानंतर मी ॲड करणार आहे त्याच्यामध्ये अर्ध लिंबू, कारण की लिंबानी पण आहे ना चव खूप छान लागते. पण लिंबू ॲड करण्या अगोदर मी इथे टाकत आहे मिक्सरच्या पॉटमध्ये एक चम्मच मीठ. तर आता मिक्सरच्या पॉटमध्ये मीठ टाकून झालेलं आहे. तर आता मी याच्यामध्ये टाकणार आहे अर्ध्या लिंबाचा रस आणि अर्ध लिंबू जे आहे ना हे मी पाण्यामध्ये ॲड करणार आहे. तर चला आता जे सर्व लिंबूमधले जे बी आहेत ना हे मी काढून घेते. आणि तसं पण आहे ना लिंबू आहे ना हे पण आपल्या पोटासाठी चांगलं असते. तर आता इथे आहे ना हिरवी मिरची जी पेस्ट आहे ना हे सर्व तयार झालेली आहे आणि थोडीशी मी आहे ना पातळ करून घेतली. तर इथे एक गंज घेतलेला आहे मी आणि गंजामध्ये आता थंड पाणी टाकून देते. तर बस मी आहे ना थोडंसंच पाणी घेतलेलं आहे, कारण की आमच्या इथे आहे ना पाणीपुरीचं पाणी जास्त पाहिजे नाही, फक्त पप्पांना खूप आवडते म्हणून मी थोडंसं जास्त बनवत आहे. तर आता हे सर्व आहे ना मिक्सरच्या पॉटमधलं पाण्यामध्ये टाकून दिलेलं आहे मी आणि हे सर्व आता एकत्र करून घेते. तर आता पाणीपुरीच्या पाण्यामध्ये टाकत आहे मी एक ते दीड चम्मच काळं मीठ आणि काळं मीठ टाकल्यानंतर मग मी यांना थोडंसं साधं मीठ पण टाकणार आहे. तसं तर मी यांना मिक्सरच्या पॉटमध्ये ना एक चम्मच मीठ टाकलं होतं, कारण की जेव्हा मी मिरच्या काढत होती ना तेव्हा पण थोडंसं मला कमी पडलं होतं, म्हणून मग आता पुन्हा मी त्याच्यामध्ये आहे ना गंजामध्ये साधं मीठ पण टाकून दिलं एक चम्मच आणि हे सर्व आता एकत्र करून घेत आहे. तर झालेलं आहे आता आपला पाणीपुरीचं पाणी तयार. आणि हो, मी आहे ना लिंबू टाकायचं विसरली होती, तर आता जे मी अर्धे लिंबू काढून ठेवले होतं ना तर त्या अर्ध्या लिंबाचा जो रस आहे ना हा गंजामध्ये टाकून देत आहे. आणि पुन्हा आता हे सर्व आहे ना एकत्र करून आता मी थोडंसं पिऊन बघते की बा पाणी कसं झालेलं आहे. तसं तर आहे ना याच्यामध्ये मी जिरं ॲड नाही केलेलं आहे, मी यांना जिरं विसरून गेली होती, म्हटलं चला जाऊ द्या आता काही ॲड करत नाही, पण तरी आहे ना पाणी आहे ना खूप छान झालं होतं. तर चला आता पाणी तर रेडी आहे, आता पटकन मी आहे ना पुऱ्या बनवून घेते. तर आता इथे मी आहे ना तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तर तेल गरम होईपर्यंत इथे मी आहे ना कुकरमधले जे आलू आहेत ना हे काढून घेतले होते आणि आलूचे जे साल आहेत ना हे आता काढून घेते. तर आता लवकर लवकर मी आहे ना पाणीपुरीची जी पुरी आहे ना हे बनवून घेत आहे. आणि मी फर्स्ट टाईम बनवत आहे ना तर मला थोडीशी भीती पण वाटत आहे की बा माझ्याच्याने जमणार की नाही जमणार, कारण की फर्स्ट टाईम मी आता पाणीपुरीची पुरी बनवत आहे. आणि तुम्ही बघू शकता स्टार्टिंगलाच माझी जी पुरी आहे ना ही चुकलेली आहे, कारण की ताईने मला सांगितलं होतं की बा अशी मोठी पोळी लाटून घ्यायची आणि त्याच्या मग छोट्या छोट्या अशा पापड्या करायच्या, पण बस लाटताबरोबरच आहे ना माझी ते पोळी आहे ना हे चुकलेली आहे. तर आता मग मी पुन्हा पोळी एक अशी छोटीशी लाटून घेणार आणि त्याच्यानंतर मग त्याच्या छोट्या छोट्या अशा पापड्या बनवणार. आणि नेहमी आहे ना माझी ताई बनवत असते पाणीपुरीची पुरी, तर तिची आहे ना खूप छान अशी फुगते, पण आता माझी काय माहिती फुगणार की नाही फुगणार. तर चला आता इथे छोटीशी एक मी वाटी घेतलेली आहे, त्याच्या साहाय्याने मी ना छोट्या छोट्या पापड्या बनवून घेते आणि आता तळून बघते की बा फुगते की नाही. तर चला आता एक तर फुगलेली आहे, आता दुसरी बघू कशी होते. तर तर आता थोडीशीच जे पाणीपुरीची पुरी होते ना हे माझ्याच्याने फुगलेली आहे, बाकीच्या तर सर्व पापड्याच तयार झाल्या. तर त्या मी साईडच्या ताटामध्ये ना ठेवून दिलेल्या आहे. आणि इकडे आईला सर्वच काढून दिलेलं आहे, तिखट पाणी, दही, खटाई, शेव, बटाटे, त्याच्यामध्ये हिरवा वगैरे कांदा टाकून मी असं तयार करून घेतलेलं आहे. तर ज्या चांगल्या चांगल्या पुऱ्या होत्या ना त्या अगोदर मी आईला आणि पप्पाला खायला दिल्या आणि ह्या ज्या बाकीच्या ज्या चपट्यावाल्या पुऱ्या आहेत ना ह्या मी आता नंतर खाणार.
चमचा पाहिजे होता ना मला.
चमचा पाहिजे होता. ह्या पाणी किती मस्त झाले चपले, अर्ध्या पापडाच तयार झाले. आता याची काय करायचं, दहीपुरी?
हम्म.
बरं, याची दहीपुरी तयार करा. पाणी कसं झालं सांगा पहिले, पाणी जमलं जमलं पाणी, त्यामध्ये पुदिनाही टाकला मस्त. त्या हां, थांबा चमचा त्याच्यामध्ये.
पुदिना पाहिजेच त्याच्यात.
माझ्यासाठी काय बनवलं मग?
आज आमच्या पुरी झाली, तुमच्याकडे पुरे आहेत.
तुमच्यासाठी पाणीपुरी झाली. तर पुऱ्या.
हो, याच्यामधला जो गोडा आहे ना हा उरला होता आणि आम्हाला एवढा पाहिजे नव्हत्या.
हां. हां.
पप्पांचं झालं खाणं, आता आई बसल्या आणि थोड्याशा आहेत माझ्या पुरत्या, पण आता तुमच्या पुरत्या पुऱ्या आणि आलूची भाजी.
हां. बरं. बरं.
इथे आलू पण उकडून घेतले मी तुमच्यासाठी.
आता याची भाजी बनवणार आहे काय?
हा, आलूची भाजी आणि पुरी तुम्हाला आवडते ना?
ठीक. ठीक आहे.
पुरीचा म्हटलं खूप तामझाम पुरते, त्याशी बाहेरून पुरी विकत आणून पाणी घरून म्हणजे घरी करायला परवडते जा तिकडे.
हम्म.
किती वेळची बसलेली मी, साडेसात वाजतापासून, नऊ वाजले.
हम्म.
चला आता पुरे झाले की आलूची भाजी बनवून देते, मग आपण सोबतच करू.
ठीक आहे ना.
पुरी नरम नरम, मला वाटलं त्या त्याचे कडकच होणार आहे का त्या पुऱ्यांसारखं, पण जमली नरम आहे बघा.
<laughs> हम्म.
चला बस पाच मिनिटं थांबा, भाजी लवकर बनवते.
ठीक.
आईला आवडलं पाणी घरी बनवलं, पण घरचंच पाणी परवडते बाहेरचं विकत आणल्यापेक्षा.
हां.
हां मस्त. आता आईने पुदिना पण आणला होता, तर पुदिनाही टाकले त्याच्यामध्ये, थोडंसं लिंबू वगैरे टाकून, काळं मीठ वगैरे टाकून मस्त जमलं.
हम्म.
पप्पांनाही आवडलं.
ठीक आहे.
म्हणजे ज्या पापड्या उरलेल्या आहेत ना, तर त्याची आई आता दहीपुरी बनवणार आहे.
हां. आज कुत्रे काय भुकत आहे एवढे?
काय माहिती इकडे ते काय डुकरं वगैरे आलेले आहेत ना, पिलं वगैरे दिले वाटते, त्यांच्यावर चालू आहे ते बुकणं.
हां. हां. हां.
हा, पण इकडचं कशाने बुकत आहे ते माहिती नाही. <laughs> इकडचं समजू शकतो.
विचारून घ्यावं लागेल. का रे बाबा, कोण भुकून आला तू? तोंड दुखत नाही का तुझं?
सांगणार आहे का तो? हा तुम्हाला सांगणार आहे वाटते तो की दादा मी इथे आहे की ते डुक्कर आहे त्याच्यावर बुकत आहे म्हणून दादा म्हणणार जाऊन.
विचारून पहा. <laughs> बर.
हा मग आई पाणी घ्यायचं आणखी. आई जास्त तिखट झालं नाही, तिखट झालं ना तुम्हाला? बरोबर झालं ना? मग पप्पाला पण तिखट झालं, पप्पाला तिखट झालं, आईला बरोबर झालं. उलट चालू आहे आता घरामध्ये.
हम्म.
हां
चला करा मग तुम्ही.
हां हां ठीक आहे, खटाई घ्यायचं त्याच्यामध्ये. तर मग आता पुऱ्या पण तयार आहेत आणि आलूची भाजी पण तयार आहे. तर अगोदर यांना ताट वाढून देते, म्हणजे ताटामध्ये तर भाजी घेतलेली आहे मी, फक्त पुऱ्या द्यायच्या राहिल्या, तर पुऱ्या देऊन देते. आणि आता मी पाणीपुरी खाते. तर गॅसवटा पूर्ण ना क्लीन करून घेतला अगोदर, कारण की तुम्हाला माहिती आहे की ते गॅसवटा पूर्ण म्हणजे सामान वगैरे असलं तर मला जात नाही जेवण, तर म्हणून मग ना नेहमी मी पूर्ण किचन आवरून घेत असते, फक्त भांडे राहू देत असते घासण्याचे, कारण की मग नंतर भांडे निघतातच. तर बस आता गॅसवटा क्लीन झाला, भांडे राहिले घासायचे. आता साडेनऊ होत आहेत, साडेनऊ सॉरी सव्वा नऊ साडेनऊ होत आहेत. तर बस आता यांना देऊन देते ताट मी, आणि त्याच्यानंतर मग मी पाणीपुरी खाणार.
चला या सर्वजण मग पाणीपुरी खायला. चला तर मग फ्रेंड्स, आता रात्रीचे वाजलेले आहेत पावणे अकरा आणि सर्व किचनमधलं आवरून घेतलं. आत्ताच मी माझ्या रूममध्ये आली. आल्याबरोबर मी आहे ना बेडवर न बसता खालीच बसली, कारण की माझे पाय इतके दुखत आहेत की सांगू नाही शकत मी. खूप वेळची किचनमध्ये उभी होती आणि त्यानंतर कंबर पण खूप दुखत आहे. तर म्हणून मग आता आल्याबरोबर खाली बसले, कारण की खालची जे फर्श आहे ना हे थंडीगार आहे आणि माझे पाय आहेत ना आता गरम जडत आहेत. तर पाहते मी आता थोड्या वेळानंतर आहे ना हातपाय धुवून घेते आणि पाया म्हणजे माझे पाय आहेत ना असे थंड पाण्यामध्ये ठेवते, कारण की पाय आहेत ना खूप गरम जडत आहेत माझे. तर आता आई पप्पा तर आराम करत आहेत. तर बस पूर्ण आज थकली, म्हणजे दोन तीन तासामध्येच थकली मी किचनमध्ये उभी राहू राहू, सर्व पाय दुखत आहेत माझे. तर चला तर मग आता मी आराम करते आणि याचा ब्लॉग मी इथेच थांबवते. आणि याचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. साईडला जे बेल आयकॉन आहे त्याच्यावर नक्की क्लिक करा. चला तर मग फ्रेंड्स, भेटूयात अशाच पुढच्या छानशा ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत बाय बाय आणि गुड नाईट.